Audio Jungle. Ahilyanagar अग्निशामक सेवा सप्ताहाच्या निमित्तानं 15 एप्रिल ते 20 एप्रिल या कालावधीमध्ये शहरामध्ये महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या वतीनं नागरिकांमध्ये आग प्रतिबंधात्मक उपाययोजना, अग्निसुरक्षेबाबत घ्यावयाची काळजी याबाबत जनजागृती करण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकं दाखवून अग्निसुरक्षेचे धडे देण्यात आले. प्रत्येक घर, इमारतीमध्ये व्यावसायिक असो अथवा निवासी असो, सर्वांनी बांधकाम करताना अग्निसुरक्षेचा गांभीर्यानं विचार करून तशा उपाययोजना कराव्यात. यातून आगीची घटना घडल्यास त्यावर तात्काळ नियंत्रण मिळवण्यास मदत होईल, असं प्रतिपादन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं. 15 एप्रिल ते 20 एप्रिल 2025 या कालावधीत अहिल्यानगर महानगरपालिका अग्निशमन दलाच्या विभागानं राष्ट्रीय अग्निशमन सेवा सप्ताह राबवला आहे. या निमित्तानं New Art Commerce and Science College या ठिकाणी महाविद्यालयातील भूगोल विभागाकरिता अग्निशमन सुरक्षितता, सुरक्षा प्रशिक्षण, प्रतिबंधात्मक उपाययोजना याबाबत प्रात्यक्षिकं आणि प्रशिक्षण देण्यात आलं. त्याचबरोबर मॉकड्रिलचं आयोजन करून कॉलेजमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना आग लागल्यास तात्काळ करायची कार्यवाही, अग्निशामक यंत्रांचा वापर, सुरक्षित रीतीने बाहेर पडण्याच्या उपाययोजना याविषयी सखोल माहिती देण्यात आली. प्रत्यक्ष प्रात्यक्षिके करून दाखवण्यात आल्यामुळे विद्यार्थी, नागरिकांमध्ये अग्निसुरक्षेबाबत जागरूकता आणि आत्मविश्वास वाढीस मोठी मदत होणार आहे. यावेळी मुख्य अग्निशामक अधिकारी शंकर मिसाळ, वाहन चालक चिंधू बागरे, फायरमन शुभम गावडे, निनेश शिंदे, अविनाश साठे, सागर भिंगारदिवे, त्याचबरोबर धीरज जावळे, संकेत साठे यांनी प्रभावी मार्गदर्शन केलं. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून आगीच्या घटना घडू शकतात. त्यामुळे नागरिकांना उघड्यावर काटवनात कचरा पेटवू नये. या ठिकाणी मोठी आग लागून हरित क्षेत्राचं नुकसान होऊ शकतं. निवासी क्षेत्रामध्ये असे प्रकार केल्यास त्यातून आगीची मोठी दुर्घटना घडू शकते. त्याचबरोबर कचरा जाळणं हा गुन्हा असून संबंधितांवर फौजदारी कारवाई होऊ शकते. आगीच्या घटना टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, असं आवाहन आयुक्त प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं आहे.
14 एप्रिल 1944 रोजी मुंबई पोर्ट ट्रस्ट येथे स्टिंकिंग फोर्ट या जहाजाला आग लागली होती. त्या आगीमध्ये विमोचन कार्य करताना अग्निशमन दलाचे 44 जवानांना आहुती द्यावी लागली. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 14 एप्रिल ते 20 एप्रिल हा अग्निशमन सेवा सप्ताह म्हणून भारत सरकारने संपूर्ण देशामध्ये राबविण्याबाबतची जी काही आपण कार्यवाही करण्यात येते, त्याच्यामध्ये अहिल्यानगर महानगरपालिका अग्निशमन विभागामार्फत अग्निशमन सेवा सप्ताहाच्या निमित्तानं विविध क्षेत्रामध्ये शाळा, कॉलेजेस व सार्वजनिक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही डेमॉन्स्ट्रेशन, प्रात्यक्षिक व प्रशिक्षण आयोजित केले होते. नुकतेच आता न्यूआर्ट कॉमर्स अँड सायन्स कॉलेजमध्ये आपण प्रात्यक्षिक व प्रशिक्षण आयोजित केले होते. तर याचा जो काही उद्देश आहे की अग्निशमन सुरक्षा, त्याचबरोबर सुरक्षितता या कालावधीमध्ये जनजागृती आणि लोकांमध्ये अग्निशमनविषयी जी काही माहिती आहे तो उद्दिष्ट ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.